दादा, आमच्या फलटणला बी पदरात घ्या. फलटणवरून आलोय.
पदर फाटायला लावतो.
बारामती पुढे गेल.
ठीक आहे, ठीक आहे, घेतलंय बाबा. आता मी तिथलंही बसस्थानकाचं आणि आणि एक कुठलं तरी काम घेतलेलं आहे, कारण माझ्या आव्हानाला प्रतिसाद देऊन तिथं सचिन पाटलांना तुम्ही निवडून आणलं, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. आणि त्याच्यातून मी जे काही शब्द दिलेले आहेत, आता तिथली पालखीची कामं बघा, ही रस्त्याची विस्तारची पण चाललेली आहे आणि त्याच्यामध्ये बस स्थानकाचं एक काम आणि अजून एक काम मी तिथलं महत्वाचंच आहे ते, आणि तिथलं जे काही पाईप बंद पाईपलाईनचं काम ते पण त्यामध्ये करतोय. आता स्पर्धा पण चांगली चाललेली आहे, भाव पण आता तिथं बरे मिळायला लागलेले आहेत. तरी अजून आमचा सोमेश्वर आणि माळेगाव पुढे आहे, आता छत्रपती पण आमच्या मागे येतोय. ह्या पद्धतीनं आपण सगळ्यांना देतोय. काय झालं आता आसूचं काय करू? हा, धन्यवाद. आसूकड पण लक्ष देतो, काय काळजी करू नका, सगळीकडे लक्ष ठेवतो, मला फक्त सोडू नका. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, इथल्या वाटचालीच्या करता शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.